नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सगळे कसे आहात, मजेत आहात ना? तर आजचा व्हिडिओ, आजचा टॉपिक आहे एन एम nursing स्टुडंटसाठी सुद्धा चाइल्ड हेल्थ nursing मध्ये विचारला जाणारा प्रश्न, G N M nursing second इयरच्या स्टुडंट बर्थ अस्पेक्सियाची व्याख्या आपण बघणार आहोत. तर तीव्र श्वासावरोध म्हणजेच, तर त्याची डेफिनेशन बघूया. कोणत्याही कारणाने मूल गर्भाशयात असल्यास किंवा जन्मास येताना अगर जन्माला आल्याबरोबर ऑक्सिजनचे कमतरता निर्माण होऊन रक्तातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यामुळे जी परिस्थिती उद्भवते नवजात बालकाचा श्वासारोध असे म्हणतात किंवा Birth Asphyxia असे म्हणतात. तर कोणत्याही कारणाने मूल गर्भाशयात असतात किंवा जन्मास येताना अगर जन्माला आल्याबरोबर ऑक्सिजनची कमतरता भासते बाळाला किंवा कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यामुळे जी परिस्थिती उद्भवते त्याला तीव्र श्वासारोध असे किंवा Birth Asphyxia असे म्हणतात. तर ही डेफिनेशन आपल्याला लिहायची आहे. त्याच्यानंतर बर्थ अस्पेक्सियाचे तीव्र श्वासारोधाचे प्रकार आहेत इंट्रायुटेराइन अस्पेक्सिया, निओनेटल अस्पेक्सिया. त्याच्यानंतर दिसण्यावरून प्रकार पडले श्याम श्वासारोध, ब्लू अस्पेक्सिया, त्यालाच ॲस्फेक्सिया प्लॅविडा असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे श्वेत श्वासारोध, व्हाईट श्वासारोध किंवा व्हाईट अस्पेक्सिया, यालाच अस्पेक्सिया फॉलिड असे म्हणतात, पॅलिड. बर्थ अस्पेक्सियाची तीव्र श्वासारोधाची कारणे कोणती ते आपण बघणार आहोत. म्हणजे का होत होऊ शकतो बाळाला Birth Asphyxia, तर ते आपण बघणार. तर प्लासेंटा संबंधित कारणे बघूया आपण. तर गर्भाशयामध्ये श्वसनाचे कार्य प्लासेंटा करते. युट्रसमध्ये काय करतं प्लासेंटा, हे गर्भाशयात म्हणजे श्वसनाचं कार्य करतं. प्लासेंटामध्ये रचनेमध्ये किंवा कार्यामध्ये बदल झाल्यास गर्भात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते. म्हणजे प्लासेंटाच्या रचनेमध्ये किंवा कार्यामध्ये बदल झाला तर गर्भामध्ये ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते. प्लासेंटा अकाली सुटल्यास हे होऊ शकतं. त्याच्यानंतर प्लासेंटा इन्फ्लमेशन होऊन पांढरे ठिपके निर्माण झाल्यास, रिट्रोप्लासेंटल हेमरेज म्हणजे प्लासेंटाच्या मागील बाजूस रक्तस्राव झाल्यास, प्लासेंटा लहान असल्यास होऊ शकतो, नाळेला खरी गाठ बसल्यास, नाळेतील रक्तवाहिन्यांचा दोष असल्यास. तर ही आहेत श्वासारोधाची कारणं. त्याच्यानंतर मातेशी संबंधित कोणती कारणे असू शकतात, मॅटर्नल कॉसेस, तर एक्लाम्शिया, स्टेट्स अस्थमॅटिक्स, त्याच्यानंतर एफिझिमा, त्याच्यानंतर रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया, वाढलेलं रक्त, या सर्व कारणामुळे मातेलाच ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते, त्याच्यामुळे बाळाला त्रास होतो. त्याच्यानंतर बर्थ ट्रॉमा, अस्वाभाविक दर्शन जसे कटीर दर्शन, oblique lie, occipito posterior position, या सर्वांमध्ये जनन मार्गाने प्रसूती करीत असताना शस्त्रक्रियेची गरज भासते. पोलिनी पोलियांसा गर्भात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होऊ शकते. प्रसूतीची दुसरी अवस्था लांबल्यास बाळाला बाहेर येत असताना ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते. प्रसूतीची दुसरी अवस्था लांबल्यास बाळाला बाहेर येत असताना ऑक्सिजनची कमतरता बाहेर. त्याच्यानंतर औषधं, तर ऑक्स औषधं कुठली? तर प्रसूतीच्या मातेस मॉर्फिन, पेथिडीन व अनस्थेशिया औषधामुळे बालकाला ॲस्फिक्सिया होतो. प्रसूतीच्या वेळेला मातेचे मॉर्फिन, पेथिडीनसारखे औषध दिले तर बाळाला ॲस्फिक्सिया होतो. त्याच्यानंतर आहेत गर्भाशी संबंधित कारणं कोणती आहेत? तर गर्भाशी संबंधित कारणं आहेत कमी वजनाचे किंवा अपूर्णकाल बालकामध्ये श्वसन केंद्राची वाढ झालेली नसल्यामुळे आणि जन्माला येत असताना त्यावर दाब पडल्यास. कमी वजनाचं जे बाळ असतं त्याचे अपूर्ण म्हणजे बेबी असतं ते, तर श्वसन केंद्राची वाढ नसते किंवा रेस्पिरेटरी सिस्टमची वाढ म्हणजे वाढ व्यवस्थित झालेली नसते, त्याच्यामुळे लंग्स मॅच्युअर नसतात किंवा काही प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे बाळाला किंवा जन्माला येताना त्यावर दाब पडल्यास अस्फेक्सिया होतो. मेंदूला इजा झाल्यास अगर मेंदूमध्ये रक्त रक्तस्राव झाल्यास. त्याच्यानंतर बाळ जन्मताना श्वसन मार्गावर गर्भादक, गर्भोदक किंवा म्युकस म्युक म्युकस किंवा म्युकोनियम गेल्यास. त्याच्यानंतर तिसरं आहे गर्भाचा घसा, श्वासनलिका यामध्ये काही अस्वाभाविकता आढळल्यास, बाळाच्या मानेभोवती नाळीचे वेढे असल्यास Birth Asphyxia होऊ शकतो. हे बालाकडचे कारण, बेबीकडचे. त्याच्यानंतर बाल जन्मल्याबरोबर आपण त्याचा अपगार स्कोर पाहून त्याच्या आरोग्याचे मूल्यांकन करतो, त्याचवेळी ॲस्फेक्सियाची तीव्रता कळते. तर अपगार स्कोर आठ ते दहा असल्यास ॲस्फेक्सिया नाही. त्याच्यानंतर अपगार स्कोर पाच ते सात असल्यास माइल्ड ॲस्फेक्सिया, अपगार स्कोर तीन ते पाच असल्यास मॉडरेट ॲस्फेक्सिया, अपगार स्कोर शून्य ते दोन असल्यास सिव्हिअर ॲस्फेक्सिया असे समजावे किंवा चिन्हे लक्षणे असल्यास. बाल गुदमरते, त्याला रडता येत नाही, श्वासोच्छ्वास नीट करता येत नाही. आता त्याच्यातलेच प्रकार आपण बघणार आहोत. श्याम श्वासारोध, ब्लू अस्फेक्सिया. श्याम श्वासारोधामध्ये श्वसन केंद्रावर परिणाम झालेला असतो, परंतु कार्डियक सेंटरमध्ये चांगले काम करत अस म्हणजे कार्डियक सेंटर चांगले काम करत असते म्हणून ही अवस्था तितकीशी गंभीर नसते. श्याम श्वास श्वासारोध म्हणजे ब्लू अस्फेक्सिया यामध्ये काय होतं, श्वसन केंद्रावर परिणाम झालेला असतो, परंतु कार्डियक सेंटर चांगले काम करत असते, त्यामुळे ही अवस्था तितकीशी गंभीर नसते. यामध्ये काय होतं, यामध्ये बाळ इथे वाळ झालं आहे तर बाळ निळसर आहे, बाळ निळसर दिसते, बाळाचे रडणे मंद असते, इथे पण करेक्शन करा असते. शारीरिकदृष्ट्या ते सुदृढ दिसते, सर्व प्रतिक्षेप क्रिया चांगल्या असतात, नाळीचे ठोके चांगले असतात बेबीच्या, त्याच्यानंतर हृदयाचे ठोके चांगले ऐकू येतात, मसल टोन चांगला असतो बाळाचा, घशामध्ये म्हणजे घशामध्ये त्याच्या तर घशामध्ये त्याच्या इथे करेक्शन करा, स्राव अड म्हणजे अडकलेले असतात बेबीच्या, तर हे करा. तर घशामध्ये स्राव अडकलेले असतात, ते काढल्यानंतर बाळ लगेच नियमित श्वसन करू लागते, चांगले रडते. ही अवस्था दोन ते तीन मिनिटाची असते. घशामध्ये स्राव जे अडकलेले असतात तर ते सक्शन करून काढून म्हणजे काढून टाकतो. ते काढल्यानंतर बाळ लगेच नियमित श्वसन करू लागते. ही अवस्था दोन ते तीन मिनिटाची असते. त्याच्यानंतर न ह्याच्यामध्ये nursing केअर अँड ट्रीटमेंटमध्ये ब्ल्यू ॲस्फिक्सियाची काय करायची आहे, तर तातडीने नाळबंद म्हणजे नाळबंधन असते ते बांधून नाळ कापावी. बालकाला मातेपासून स्वतंत्र करावे. उबदार कपड्यात गुंडाळून फार काळजीपूर्वक हळूहळूपणे हाताळावे. करंगळीला गॉजपीस गुंडाळून म्युकस एक्स्ट्रॅक्टरने अगर सक्शन मशीनचा वापर करून घशातील सिक्रेशन तातडीने काढावे. त्याच्यानंतर ताबडतोब ऑक्सिजन इन्हालेशन सुरू करायचं आहे. जरुरीप्रमाणे ॲसिडोसिस कमी करण्यासाठी डॉक्टरी आदेशानुसार इंजेक्शन सोडा बाय कार्ब शून्य पॉईंट पाच ते म्हणजे झिरो पॉईंट फाय ते एक मिलीग्राम नाळीतून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही nursing ट्रीटमेंट आपण ब्ल्यू अस्फिक्सियामध्ये करायची आहे. त्याला श्वास श्याम श्वासारोध असं म्हणतात. तर ह्याचे सिमटम्स तुम्ही बघितले, बाळ कसं दिसतं ते आणि त्याची ट्रीटमेंट काय करायची. आता आपण बघणार आहोत श्वेत श्वेत श्वासारोध म्हणजे व्हाईट अस्फिक्सिया. त्याच्यामध्ये श्वेत श्वासारोधमध्ये श्वसन केंद्र, कार्डियक सेंटर हे दोन्ही, तर श्वेत श्वासारोधमध्ये nursing केअर ट्रीटमेंट आणि श्वेत श्वासारोध हे आपण सगळं बघणार आहोत. तर श्वेत श्वासारोधमध्ये श्वसन केंद्र आणि कार्डियक सेंटर दोन्ही व्यवस्थित कार्य करत नसतात, त्यामुळे ही अवस्था अतिशय गंभीर असते. यावेळेस बाळाची जगण्याची शक्यता फारच कमी असते. व्हाईट अस्फिक्सियामध्ये बाळाची कार्डियक सेंटर हे आणि श्वसन केंद्र हे कार्य करत नसतात, त्यामुळे बाळाची अवस्था खूप क्रिटिकल असते. तर बाळाची जग शक्यता जगण्याची फार कमी असते. तर चिन्ह लक्षणे कोणती असतात? तर बाळाचा रंग कसा असतो? पांढरा दिसतो. यामध्ये बाळाचा रंग पांढरा दिसतो. कोणत्याही प्रकारच्या प्रत्यक्ष क्रिया नसतात. मसल टोन नसतो, त्यामुळे बाळ शक्तिहीन दिसते. हृदयाचे ठोके मंद ऐकू येतात, कारण त्याचे श्वसन केंद्र आणि कार्डियक सेंटर काम करत नाही. कुठल्याही प्रकारची हालचाल करत नाही. आलेला टाट ना ताठरपणा नसतो. त्याच्यामधील व्यायामातील टाके अतिमंद जाणवतात. त्वचा गार लागते व फिकी दिसते. त्याच्यानंतर तापमान स्वाभाविकपेक्षा फारच कमी असते. त्याच्यानंतर बाळ वाचण्याची शक्यता कमी असते, ते अगदी निर्जीव दिसते. तर ह्यामध्ये काय होतं, कुठल्याही प्रकारची हालचाल नसते, नालीला ताठरपणा नसतो, टाक म्हणजे हृदयातली. तर त्वचा गार लागते, फिकी दिसते, तापमान स्वाभाविक फारच कमी असते, बाळ वाचण्याची शक्यता कमी असते, अगदी निर्जीवच असतं. त्याच्यानंतर कधी आशा म्हणजे त्यावेळेला ट्रीटमेंट आणि हे काय करायचं आहे, nursing केअर अँड ट्रीटमेंट, तर कधी आशा सोडू नये. परिचारिकेने नेहमी आशावादी असावे. वर सांगितल्याप्रमाणे तातडीने बाळाला आईपासून स्वतंत्र करायचे आहे, ट्रेमध्ये ठेवायचे, हेड लो पोझिशनमध्ये द्यायचे बाळाला. त्याच्यानंतर घशातील सर्व सिक्रेशन जे असतात ते तातडीने काढून टाकायचं. असं सक्शन मशीन असते, त्याच्याने सिक्रेशन आपण काढायचे आहेत. उबदार कपड्यात गुंडाळून तातडीने नाळीतून इंजेक्शन कोरामिन द्यायचं आहे. जरुरीप्रमाणे इंट्राकार्डियल कोरामिनही देतात. एंडोट्रॅकियल ट्यूब घालून तातडीने ऑक्सिजन इनहेलेशन सुरू करायचं आहे. कृत्रिम श्वासोच्छ्वास जे आहे ते चालू ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ॲसिडिटीस ॲसिडोसिस कमी करण्यासाठी आवश्यकतेनुसार इंजेक्शन सोडा बायकार्ब खूप इम्पॉर्टंट आहे, ते नाळीतून द्यायचं आहे. इंजेक्शन कॅल्शियम ग्लुकोनेट दहा टक्के दोन मिली डॉक्टर दहा टक्के दोन मिली म्हणजे तर डॉक्टरी आदेशाने द्यायचं आहे. त्याच्यानंतर जन्मल्यानंतर त्याचा अपगार स्कोअरचे मूल्यांकन करायचं आहे. एक मिनटं व दर पाच मिनटाचे अपगार स्कोअर पाहून त्याची बदलांची नोंद घ्यायची आहे. बाळास पहिले चोवीस तास तोंडाने काही देऊ नये, त्यानंतर त्याची अवस्था सुधारली की हळूहळू फीड द्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्याची बाळाची काळजी घ्यायची आहे व्यवस्थित. हे अशा प्रकारे तुम्हाला आता क्वेश्चन विचारला तर तुम्ही काय करायचं आहे, Birth Asphyxia एक्सप्लेन करा, तर तुम्हाला हे लिहायचं आहे डेफिनेशन. त्याच्यानंतर त्याचे प्रकार लिहायचे, टाईप्स, ते बर्थ अस्फिक्सियाची कारणे कोणती ती लिहायचे. तर विचारलं कारणे लिहा. आता कधी कधी डेफिनेशन लिहा, बर्थ अस्फिक्सियाचे प्रकार लिहा, कारणे लिहा, तर हे लिहू शकतात, तर आपण ते लिहू शकतो. आणि ते श्वासारोध किंवा म्हणजे हेच श्वेत श्वासारोध किंवा ब्लू अस्फिक्सिया हे जर विचारलं तरच लिहायचं आहे तुम्हाला. पण कधी कधी पाच मार्काला विचारतात तर तुम्हाला एवढं लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.